नमस्कार, Aspirants of India मध्ये तुमचे स्वागत आहे. D M E R अंतर्गत सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट म्हणजेच समाजसेवा अधीक्षक पदासाठी आपली सव्वीस सप्टेंबर व एकोणतीस सप्टेंबरला एक्झाम होणार होती, पण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पूरस्थिती आल्यामुळे आपली एक्झाम पोस्टपोन करण्यात आली होती. पूरस्थितीमुळे खूप लोक म्हणजेच परीक्षेला उपस्थित राहू नसते शकले आणि एक्झाम होण्यासाठी सुद्धा अडथळे अडथळे आले असते. त्याच्यामुळे शासनाने एक्झाम पोस्टपोन केलेली आहे. आणि शेवटी प्रत्येकाला समान संधी हेच आपले समाजकार्याचे सुद्धा तत्व आहे. आता आपण बघणार आहोत की म्हणजे नेमकी एक्झाम कधी होणार, तुमची तयारी कशी असायला हवी, पेपर कसा येईल आणि तुम्ही आता जो टाईम तुम्हाला मिळत आहे त्याच्यामध्ये तुम्ही कशी कशा प्रकारे तुम्ही तयारी करू शकता आणि तुमची तयारी कस कशी असायला हवी ते आज आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या परी म्हणजे तयारीवर त्याचा काही परिणाम झाला नाही पाहिजे. आता हे आपल्या हातात नव्हतं, एक्झाम पोस्टपोन होणं हे आपल्या हातात नाही आहे, कारण पूरस्थिती इतकी आली होती की शासनाला परीक्षा कंडक्ट करणे अवघड झाले असते. त्याच्यामुळं आपल्या हातात जे आहे आपण त्याच्यावर फोकस करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही काय करायला हवं, कशी तयारी करायला हवी आणि कशी प्रिपरेशन करायची ते आपण आज बघणार आहोत. आणि तुमचा पेपर कसा येईल ते आपण याच्या आधी बघितलेला आहे, पेपर पॅटर्न आपण घेतलेला आहे, पण तुमचे जे प्रश्न आहेत ते आज आपण म्हणजे डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुमचे जेही प्रश्न आहेत एक्झामपूर्वी जे म्हणजे तुमचे डाऊट्स आहेत ते आज आपण बघणार आहोत. आणि तुम्ही कशा प्रकारे त्याची तयारी करायची आणि कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, कुठल्या गोष्टीकडे कुठल्या गोष्टी निग्लेक्ट करायच्या ते आज आपण बघणार आहोत. कारण तुमच्या हातात आहे तयारी करायची आणि परीक्षेला जायचं आणि पेपर द्यायचा. पेपर कधी होणार, काय होणार हे शासन ठरवणार आणि शासन योग्य ठरवणार, कारण शासनाला माहिती आहे परीक्षा कधी घ्यायची आणि प्रत्येकाला म्हणजे शासन सगळे सगळ्या गोष्टी बघून परीक्षेची डेट जाहीर करणार. तर पेपर कधी होणार हे तुमच्या हातात नाही आहे, तुमच्या हातात आहे तयारी कशी करायची, रिव्हिजन कशी करायची आणि तुम्ही पेपरमध्ये पेपर कसा सोडवायचा. तर तुमचे जे पण डाऊट्स आहेत, ज्या पण तुमच्या म्हणजे जे तुमचे क्वेश्चन्स आहेत ते आज आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही कुठल्याही फॉल्स म्हणजे जे बाकी लोकं तुम्हाला म्हणजे फॉल्स गोष्टी सांगतात, जसं की जसं की म्हणजे कट ऑफ इतका लागेल किंवा अर्ज एवढे आले असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी, पण त्या गोष्टी त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देऊन काही अर्थ नाही. तुम्ही लक्ष द्यायचं आहे आपली तयारी कशी करायची आणि आपण किती रिव्हिजन करू शकतो एक्झाम आधी, जेणेकरून आपला पेपर कसा येईल, म्हणजे कितीही हार्ड आला तरी आपण सोडवता आला पाहिजे किंवा कितीही सोपा आला तरी आपले सगळे प्रश्न सो सोडवता आले पाहिजे. आपलं लक्ष याच्यावरच असायला हवं. तर आता आपण म्हणजे जे तुमचे डाऊट्स आहेत, तुमचे म्हणजे विविध ठिकाणी मी क्वेश्चन बघितले ते आज आपण डिस्कस करणार आहोत. पहिला सर्वात मोठा डाऊट आहे आता एक्झाम पोस्टपोन झाल्यामुळं परीक्षेची तारीख काय असेल.
परीक्षेची तारीख आपल्याला माहिती नाही आहे, शासन ते ठरवेल आणि शासन टी सी एससोबत डिस्कस करून जी डेट म्हणजे फायनल करण्यात येईल ती शासन तुम्हाला कळवेलच. आणि माझ्या तरी मते मिनिमम एक आठवड्याचा वेळ देईल शासन, जेणेकरून तुम्ही तुमचे रिझर्वेशन करू शकता आणि तुमच्या तिकीट्स वगैरे बुक करू शकता, सो that तुम्ही एक्झामला उपस्थित म्हणजे बरोबर उपस्थित राहू शकाल, म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे करण्यात काही अडथळे नाही आले पाहिजे इत्यादी गोष्टी. तर परीक्षेची तारीख काय असेल हे शासन सांगेलच आणि त्याद्वारे म्हणजे गव्हर्नमेंट पण नोटीस काढून तुम्हाला D M E आरच्या साईटवर पण माहिती होऊन जाईल त्याच्याबद्दल. तर हे तुम्हाला म्हणजे जर आप ज्या दिवशी एक्झाम डेट फायनल होईल त्या दिवशी आपण सांग आपण पण एक व्हिडिओ घेऊन येऊ, त्या दिवसापासून एक्झामपर्यंत तुमची स्ट्रॅटेजी काय असायला हवी आणि रिव्हिजन कशी करू शकता ते आपण बघू. दुसरा क्वेश्चन आहे पेपर कसा असेल. पेपर आता जे आपण सोशल वर्कचे लेक्चर घेतलेले आहेत त्याच्यात आपण बऱ्यापैकी रिव्हिजन करून घेतलेली आहे, पेपरची पण, क्वेश्चन्सची पण आणि जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते पण, आणि एक्झाम पॅटर्न काय असणार ते पण. तर त्याच्यात तुम्ही बघू शकता पेपर कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो आणि कुठले प्रश्न येऊ शकतात इत्यादी. बाकी ऑन डेट पेपर कसा असेल ते त्याच दिवशी माहिती होईल, पण पेपरपूर्वीची जी तयारी आहे ते तुम्ही आपल्या चॅनलद्वारे करू शकता आणि विविध ठिकाणी वेगवेगळे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व करू शकता, टेस्ट सिरीज सॉल्व करू शकता. टेस्ट सिरीज सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, ते कारण आम्ही म्हणजे सध्या उपलब्ध करून नाही देऊ शकत आहोत, तर त्याच्यासाठी म्हणजे थोडं तुम्ही इकडे तिकडे म्हणजे बाकी ठिकाणी बघू शकता. पण आपण जेवढे क्वेश्चन दिलेले आहेत आणि रिव्हिजनचे जे टॉपिक्स दिलेले आहेत ते चांगल्यानं करून जा, जेणेकरून त्याच्यापैकी जे पण क्वेश्चन येतील ते तुम्हाला चांगल्यानं सोडवता आले पाहिजे. आणि मोस्ट ऑफ the social वर्कचे क्वेश्चन त्या टॉपिक्सच्या अवतीभोवतीच येतात. कुठलीही एक्झाम घ्या सोशल वर्कची, त्या टॉपिक्सच्या अवतीभोवतीच येतात. तर ते टॉपिक्स चांगल्यानं करून जा, जेणेकरून तुमचे चाळीसपैकी चाळीस प्रश्न आले पाहिजे, बरोबर आले पाहिजे. आता राहिला पार्ट आपला साठ प्रश्नांचा. साठ प्रश्नापैकी चा आपले पंधरा प्रश्न मराठी ग्रामरचे येणार आहेत, पंधरा पंधरा इंग्लिश ग्रामरचे आणि तीस मॅथ्स रिजनिंग आणि जी के. ठीक आहे. तर याच्यात मी म्हणेल की याची खूप प्रॅक्टिस करा, मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर, जेणेकरून तुम्हाला जो वेळ मिळाला आहे त्याच्यात तुम्ही तो वेळ वाया न घालवता चांगल्यानं प्रॅक्टिस करा, जेणेकरून आणि हे म्हणजे हे टॉपिक असे आहेत, जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढे क्वेश्चन्स म्हणजे तुमचे सोडवण्याची प्रॅक्टिस होईल आणि तेवढे तुम्ही अटेम्प्ट जास्त करू शकाल. दुसरा राहिला याच्यात आपण मॅथ्स रिजनिंग. मॅथ्स रिजनिंगसाठी सुद्धा सेम आहे, जेवढी तुम्ही रिव्हिजन कराल, जेवढी तुम्ही जेवढे तुम्ही क्वेश्चन्सची प्रॅक्टिस कराल तेवढे क्वेश्चन्स तुमचे बरोबर येण्याचे चान्सेस खूप आहेत. तर एक्झाम पोस्टपोन झाल्यामुळे खूप सर्वांना प्रत्येकाला आता टाईम मिळालेला आहे आणि प्रत्येकजण चांगलीच चांगलीच तयारी करून जाईल. तर या वेळेत तुम्ही वेळ गमावू नका. ही या संधीचं म्हणजे ही एक प्रकारे प्रत्येकाला आता रिव्हिजनची संधीच मिळालेली आहे. तर याच्यात फालतू गोष्टीमध्ये न पडता तुम्ही तयारी करत राहा, कारण प्रत्येकाला वेळ मिळालेला आहे आणि प्रत्येकजण आता रिव्हिजन करणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही रिव्हिजन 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 हेच ठरवा आणि तुम्ही जेवढे प्रश्न मिळ मिळतील, जेवढे टेस्ट सिरीज मिळतील तेवढ्या सोडवून बघा. कुठलीही टेस्ट असो, कुठलीही मराठी ग्रामरची, इंग्लिश ग्रामरची, विविध टी सी एसचे वेगवेगळे टेलिग्रामवर पेपर मिळून जातील, मराठी ग्रामरचे, इंग्लिश ग्रामरचे, मॅथ्स रिजनिंगचे, जी केचे सगळे प्रश्न सोडवा, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन आन्सर्स क्वेश्चन्सची प्रॅक्टिस होईल, आन्स आन्सरची प्रॅक्टिस होईल, कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो, कशा प्रकारे येतात ते सगळं तुम्हाला माहिती होऊन जाईल. सो that तुम्हाला कुठल्याही टॉपिकवर, कारण हे वास्ट टॉपिक आहे, Marathi grammar, English grammar, maths reasoning, G K हे वास्ट टॉपिक आहे, याच्यात कुठलेही क्वेश्चन्स येऊ शकतात. तर याच्याचसाठी म्हणत आहो की तुम्ही वेगवेगळे जेवढे म्हणजे वेगवेगळे टॉपिक कराल आणि जेवढी जास्त रिव्हिजन कराल तेवढाच तुम्हाला फायदा होईल आणि तुमचे वेगवेगळे टॉपिक क्लिअर होऊन जर त्या टॉपिक्सवर कुठल्याही म्हणजे कुठल्याही टॉपिकवर क्वेश्चन आला तरी तुम्ही ते सोडवू शकाल. तर I hope तुम्ही म्हणजे समजत आहात. तर जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं इम्पॉर्टंट आहे हे. याच्यात तुम्ही आता वेळ गमावू नका. आपला तिसरा प्रश्न असणार आहे कट ऑफ काय असणार. कट ऑफ पेपर झाल्यावरच माहीत होईल, कारण पेपर किती हार्ड येतो, पेपर कसा येतो ते पेपरनंतर डिस्कस करूच आपण. तर त्याच्यानुसार माहिती होईल आपल्याला कट ऑफ किती असणार. सो that तुम्ही त्याच्या पेपर झाल्यावर ॲनालिसिस करू शकता आणि नंतरच तुम्ही म्हणजे कट ऑफ किती राहणार, काय असणार ते आपण डिस्कस करू. नंतर चौथा प्रश्न आहे अर्ज किती आले असणार. या प्रश्नावर टाईम घालवणं व्यर्थ म्हणजे या प्रश्नावर वेळ घालवणे बेकार आहे, कारण हा प्रश्न तुमच्यासाठी म्हणजे असायलाच नको, कारण अर्ज किती आले असणार हे माहिती नाही आपल्याला. तर या प्रश्ना प्रश्नावर डिस्कस करणं पण म्हणजे टाईम वेस्ट करणं आहे. अर्ज किती आले असणार हे नाही माहिती आपल्याला, हे कदाचित एक्झाम झाल्यावर रिझल्ट लागल्यावर माहिती होईल की एवढे एवढे अर्ज आले होते आणि एवढे एवढे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहे, कशा प्रकारे सिलेक्ट झाले आहे ते म्हणजे D M E R अंतर्गत जाहीर केलं जाईल. पण सध्या तरी याच्यावर डिस्कशन करणं म्हणजे तुम्ही करायलाच नको त्याच्यावर डिस्कशन, कारण तो टॉपिक आपल्या हातात नाही आहे आणि तुम्हाला या टॉपिकशी काही देणं घेणं असायला नको. तुमची जी तयारी झाली आहे तिच्यावर फोकस करा. तुमचे जे प्रश्न किती बरोबर येत आहेत, कुठले टॉपिक झाले आहेत, कुठल्या टॉपिकवर फोकस करायचं गरज आहे ते बघा. हा प्रश्न बघायचाच नाही. बाकी पाचवा प्रश्न आहे प्रश्न कसे येणार, ते आपण डिस्कस केलेला आहे आपल्या जे पी वाय क्यू आणि हंड्रेड एम सी क्यूवालं लेक्चर आहे त्याच्यात आपण हे डिस्कस केलं आहे, प्रश्न कसे येणार, काय येणार ते सगळं त्याच्यात तुम्ही बघू शकता. आणि वेगवेगळ्या बाकी टेस्ट सिरीज आहेत, मी असं म्हणणार नाही की याची टेस्ट सिरीज लावा त्याची टेस्ट सिरीज लावा, तुम्हाला जी बेस्ट वाटत आहे ती सोडवा. काही टेस्ट सिरीज हार्ड असतील, काही टेस्ट सिरीज सोप्या असतील, मराठी ग्रामरच्या का म्हणजे मराठी ग्रामरचे खूप इम्पॉर्टंट म्हणजे खूप नावाजलेले लेक्चर्स लेक्चर्स आहेत जे खूप म्हणजे वर्षापासून मराठी ग्रामर शिकवत आहे, त्यांच्या तुम्ही टेस्ट सिरीज बघू शकता. ते म्हणजे या क्षेत्रातले अनुभवी व्यक्ती आहेत, त्यांच्या तुम्ही टेस्ट सिरीज बघू शकता. इंग्लिश ग्रामरच्या पण तशाच टी सी एसचे वेगवेगळ्या एक्झाम झाल्या आहेत त्याचे प्रश्न बघू शकता, जेणेकरून टी सी एस कशाप्रकारे मराठी ग्रामर इंग्लिश ग्रामरचे प्रश्न विचारतात ते तुम्हाला माहिती होईल. आणि मी या टॉपिक्सवर याच्या तरी याच्यासाठीच फोकस करत आहो, कारण हे टॉपिक खूप वास्ट आहे आणि याच्यावर कुठला प्रश्न कसा येईल ते नाही माहिती. जी केचा सुद्धा तसंच लास्ट वन इयरचे करंट अफेअर्स बघा, जो टाईम आहे तो त्या टाईममध्ये रिव्हिजन करा, करंट अफेअर्सची रिव्हिजन करा, थोडं रिव्हिजन पॉलिटीचे लेक्चर, जॉग्राफीची, म्हणजे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट माहिती घ्या. मी असं म्हणणार नाही की प्रत्येक टॉपिकमध्ये डीपमध्ये जा, जसं पॉलिटी पॉलिटी खूप मोठा टॉपिक आहे, त्याच्यात डीपमध्ये जाय जाण्याचं काही हे नाही, पण जे बेसिक माहिती आहे ती जाणून घ्या, तर तुमचा हा जी केचा टॉपिक स्ट्रॉंग होईल. <coughs> मॅथ्स रिजनिंग मॅथ्स रिजनिंगसाठी रिव्हिजन करा आणि जे अनुभवी लेक्चरर्स आहेत त्यांचे लेक व्हिडिओज बघा, जेणेकरून तुम्हाला ते सोडवण्यात हेल्प होईल. तर आता तुम्हाला आपण बघणार आहोत की म्हणजे एक्झामसाठी मिनिमम सात दिवसाचा तरी वेळ मिळेलच. आता ती सप्टेंबर महिना गेलेला आहे, कदाचित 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 शासन उद्या परवा जाहीर करेल की एक्झाम कधी होईल. एक्झाम म्हणजे डेट मे बी शासन डेट जाहीर करू शकते, एक्झाम कधी होईल, टाईम टेबल काय असणार, ज्या लोकांची एक्झाम पोस्टपोन झाली आहे त्या लोकांचे शेड्यूल शासन जाहीर करेल म्हणजे येत्या काही दिवसात. तर आपण चालून बघ म्हणजे आपण अशी प्लॅनिंग करणार आहोत की सात सात दिवसांचा आपण प्लॅनिंग करून घेणार आहोत. मिनिमम सात दिवस तुमच्याजवळ राहू शकतातच. तर एक तारखेपासून बघितलं तर आठ तारखेपर्यंत तुम्ही अशी तयारी करा की एक ते आठच्या दरम्यान जर आठ तारखेला एक्झाम आली तर तुम्ही एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत कशी रिव्हिजन कराल, कशी प्रॅक्टिस कराल आणि कसे म्हणजे की तुम्ही किती रिव्हिजन्स कराल ते तुम्ही प्लॅन करा. नंतर आपण आठ तारखेपर्यंत तुम्हाला कळूनच जाईल एक्झाम कधी होईल काय होईल. जर आठ तारखेला नाही कळालं तर आठ ते पंधरामध्ये तुम्ही प्लॅनिंग करा. असं वीक वाईज सात सात दिवसांच्या गॅपमध्ये म्हणजे सात सात दिवसांच्या कालावधीनुसार तुम्ही प्रॅक्टिस करा आणि सात सात दिवसांचा टाईम ठरवून घ्या, जेणेकरून तुम्ही ती ड्यू डेटमध्ये त्या ड्यू डेटमध्ये तुम्ही ती रिव्हिजन पूर्ण कराल आणि तुम्ही प्रत्येक टॉपिक सगळे कंप्लीट कराल, सो that तुम्हाला एक्झाममध्ये हेल्प होईल. तर अशा प्रकारे तुम्ही रिव्हिजन करू शकता आणि तुम्ही जास्तीत जास्त एम सी क्यू सोडवू शकता आणि वेळ लावून म्हणजेच टाईम लावून तुम्ही एम सी क्यू सोडवा, जेणेकरून एक्झाममध्ये जो टाईम मॅनेजमेंटचा खेळ आहे तो पण तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही कशाप्रकारे टाईम मॅनेज करू शकता ते पण तुम्हाला माहीत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही वीक वाईज म्हणजे सात सात दिवसांच्या वेळेमध्ये तुम्ही रिव्हिजन करा आणि I hope याचा तुम्हाला फायदा होईल आणि तुमचं जे शेड्यूल आहे ते पण बनवण्यात हेल्प होईल आणि त्याच्यानुसार तुम्ही रिव्हिजन कराल आणि टाईम लावून तुम्ही रिव्हिजन केली तर त्याचा तुम्हालाच फायदा होईल आणि जी पण डेट येईल तिच्यासाठी तुम्ही रेडी राहा. जी डेट येईल तिच्यासाठी तुम्ही रेडी राहून टाईमटेबल म्हणजे जी डेट जाहीर होईल तेव्हा आपण व्हिडिओज बघू, म्हणजे व्हिडिओ बनवून व्हिडिओ घेऊन येऊ की कशाप्रकारे तुम्ही प्लॅनिंग करू शकता, काय करू शकता आणि कशी रिव्हिजन करू शकता. बाकी स सध्या जोपर्यंत डेट जाहीर होत नाही तोपर्यंत सात सात दिवसाची प्लॅनिंग करा, सो that तुम्ही रिव्हिजन पण कराल आणि वेळ लावून तुम्ही प्रश्न पण सोडवाल आणि त्या कालावधीत तुम्हाला कुठले टॉपिक्स करायचे ते पण तुम्हाला लक्षात येऊन जाईल. बाकी रिव्हिजनसाठी आपले लेक्चर्स आहेत ते सगळे बघत राहा, म्हणजे जेवढे वाटेल तेवढे बघा, जेवढ्यांदा वाटेल तेवढ्यांदा बघा, कारण या लेक्चर्समधून खूप क्वेश्चन येण्याचे चान्सेस आहेत. आपले जे सोशल वर्कचे मोस्ट ऑफ the important म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते आपण घेतलेले आहेत, इम्पॉर्टंट एम सी क्यू घेतलेले आहेत, तर त्याची सगळी तयारी तुम्ही या लेक्चर्सद्वारे करून घ्या आणि रिव्हिजन करा आणि जास्तीत जास्त एम सी क्यू सोडवा, सो that तुम्हाला हेल्प होईल एक्झाममध्ये. तर होप शासन जेव्हा एक्झाम डेट जाहीर करेल तेव्हा आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि रिव्हिजन कशी करायची ते आपण बघूच. तर आता तुम्ही सात सात दिवसाच्या प्रॅक्टिसनुसार रिव्हिजन करत राहा, सो that तुम्हाला हेल्प होईल. बस, thank you very much.